गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीला नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नववर्षाच्या निमित्ताने मी तुम्हाला दाखवणार आहे छान दाणेदार गाजरचा हलवा, अजिबात चिकट होणार नाही असा गाजरचा हलवा, तोही पारंपरिक पद्धतीने. चला मग जाऊया आपण किचनमध्ये आणि कसा करायचा गाजरचा हलवा बघूया. तर सर्वप्रथम आपल्याला 1 किलो गाजर घ्यायचे आहे व ते नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गाजर स्वच्छ धुतल्यानंतर आपण त्याचे वरचे साल सर्व काढून घेऊया. गाजरचे वरचे साल काढल्यानंतर मिक्सरमध्ये आपण गाजर किसून घेऊया. सर्व गाजर किसून झाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप घ्यायचे आहे व त्यावर आपण जे गाजर किसलेले आहे ते त्यावर घालायचे आहेत. तुपात गाजर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपल्याला मोठ्या फ्लेमवर गाजर परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गाजर मऊ होत आलं की परत आपल्याला 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. गाजर तुपामध्ये परतवल्यामुळे गाजर छान मऊसूत होतं. गाजर परतवल्यानंतर 5 मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे व परत काढून गाजर छान परतवून घ्यायचे आहेत. गाजर तुपात परतवल्यामुळे गाजर मऊसूत होतं, गाजराला चवही खूप छान येते. तुम्ही बघू शकता की गाजराचा रंग बदलला आहे, ते आता कमी झालं आहे, म्हणजे गाजर शिजायला सुरुवात झाली आहे.
आता या स्टेजमध्ये मी घालणार आहे आता दूध. तर मी साईसकट दूध घालणार आहे, जेणेकरून गाजराला छान चव येते. दूध घातल्यानंतर आपल्याला गॅस मोठा ठेवून ते परतवून घ्यायचं आहे. दुधाचं प्रमाण जर आपण व्यवस्थित घातलं तर गाजरचा हलवा आपला खूप सुंदर होतो. आता आपल्याला हे गाजर दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. परत एकदा कढईवर झाकण ठेवत आहे, त्यामुळे गाजर शिजायला वेळ लागत नाही. हलकंसं दूध शिल्लक असतानाच आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला 10-1 मिनिट परतवून घ्यायचं आहे. आपला गाजरचा हलवा बारीक गॅसवर होतोय तोपर्यंत आपण एका छोट्या कढईमध्ये साजूक तूप घालून मनुके व काजू तळून घेऊया. साजूक तुपात आपल्याला काजू व मनुके मंद आचेवर तळायचे आहे, नाहीतर ते जळू शकतात. कारण मनुके तळायला अजिबात वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मंद आचेवरच मनुके तळायचे आहेत. तळलेले मनुके आपल्याला साजूक तुपासहित गाजराच्या हलव्यात घालायचे आहेत. मनुके घातल्यानंतर आपल्याला एकदा परत परतवून घ्यायचे आहेत. आता आपला गाजराचा हलवा छान शिजला आहे, त्याला स्ट्रक्चर पण छान आलं आहे, दाणेदार झाला आहे. त्यामध्ये आता आपण तळलेले काजू घालूया. काजू घातल्यानंतर आपल्याला छान 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला मिल्कमेडचा वापर करायचा आहे. मिल्कमेड टाकल्यामुळे गाजरच्या हलव्याला एक वेगळीच चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा मिल्कमेड टाकून गाजरचा हलवा. मिल्कमेड टाकल्यानंतर 2 मिनिट आपल्याला परत परतवून घ्यायचा आहे.
गाजरचा हलवा पारंपरिक पद्धतीने बनवण्यासाठी जरा मेहनत लागते, पण तो चवीला पण तसाच छान लागतो. तुम्ही पण मी मिल्कमेड टाकून केलेला गाजरचा हलवा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तेही मला कळवा. मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही गाजरचा हलवा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.